आज या मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आपण सर्व नारायणगाव आणि वारुळवाडी, खरं म्हणजे वारुळवाडी ही आपल्या कारभाराकरता प्रसिद्ध आहे. आपलं एकच गाव आहे आणि आपल्या गावामध्ये जे ठरतं हे सर्व दूरवर नेण्याची क्षमता आपल्या गावातील सर्व लोकांमध्ये आहे. हा संदेश सर्व शिरूर लोकसभा मतदारसंघात नेण्याची ताकद नारायणगावच्या सर्व नागरिकांच्या मध्ये आहे. नारायणगाव हे गावच खरं नारायणाची पावलं या गावात घेतली आणि ते नारायण हे गाव झालं. हा कदाचित पौराणिक इतिहास आपल्याला कदाचित माहीत नाही. बाबू, आपण सर्वजण अतिशय विलक्षण अशा तेजस्वी अशा भूमीमध्ये आपण वास्तव्य करतो. ही भूमी जशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे, त्याचप्रमाणे आज बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिन आहे आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या रेस्ट हाऊसमध्ये मिटिंग घेतली होती आणि आपल्या गावातील लोकांनी त्यांना त्यावेळेला पाठिंबा दिला होता, असं हे नारायणगाव. भाऊ बापू वाघाच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत आपण आवाज नेला. गावाची लोककला म्हणून तमाशा संबंध सर्व दूरवर पसरला आणि संभाजी महाराजांचा इतिहास घरोघरी पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर या आपल्या गावच्या भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हेंनी नेला आणि संभाजी महाराजांचं खऱ्या अर्थाने जे धार्मिक स्वराज्याचं प्रतिष्ठान होतं ते दृढ करण्याकरता केलेला संघर्ष सर्व लोकांपर्यंत नेण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलं आणि आपल्या महाराष्ट्राचं दैवत असलेलं छत्रपती शिवाजी महाराज आज घरोघरी आपल्या तरुणांमध्ये, मुलांमध्ये रुजवण्याचं काम केलं. आपल्या सगळ्यांच्या भाग्याने त्यांना खासदारकीची परत एकदा उमेदवारी मिळालेली आहे. गावाचे जसे प्रश्न आहेत तसे देशाचे प्रश्न आहेत, तालुक्याचे आहेत, विभागाचे आहेत, जे दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं नेतृत्व भाग्य आपल्या गावाच्या सुपुत्राला लाभलं, हे खरं आपलंच भाग्य आहे.
आणि खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी ते मागच्या वेळेस जोपासलं, म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे लोकसभेत पोहोचले. नुसते लोकसभेत गेले नाही तर लोकसभेमध्ये आपल्या सर्व प्रश्नांना वाचा फोडली. मग शेतीचे प्रश्न असो, महिलांचे प्रश्न असो, युवकांचे प्रश्न असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, हे त्यांनी दिल्ली दरबारी मांडण्याचं काम केलं आणि सोडवण्याचा प्रयत्न करून या आपल्या नारायणगावच्या नावाचा लौकिकात भर पडला. आम्ही ज्या ज्या वेळेला काही दिल्लीच्या परिषदेच्या कामाला जातो त्यावेळेला आता आम्हाला नारायणगावचं नाव, आपले पुष्कळ तरुण वर्ग आज नारायणगावचा दिल्ली आणि बऱ्याच ठिकाणी. नारायणगावची खरी अशीच एक कथा आहे की या कथेमधून या मातीमध्ये जन्मलेला माणसाने गावाने उचलून धरलं तर तो मोठा झाल्याशिवाय राहत नाही, हे माझा स्वतःचा अनुभव. म्हणून आपण आपल्या भूमिपुत्राला उचलून धरण्याकरता सगळ्यांनी जो पाठिंबा दिला तो पाठिंबा खऱ्या अर्थाने सगळ्या लोकांपुढे एक आदर्श आहे की नारायणगावमध्ये विविध विचाराचे, विविध पद्धतीचे आचरण करणारे सर्व प्रकारचे लोक आज या ठिकाणी गावात वागतात. पण नारायणगाव एकरूप होतं ते फक्त मुक्ताबाईच्या देवीच्या यात्रेच्या वेळेला, त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या वेळेला हे गाव एकत्र होतं आणि हे गाव दाखवून देतं की आम्ही सगळे एक आहोत आणि हे एक असण्याची ताकद नारायणगावमध्ये आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकमुखाने आपले सर्व पक्ष विचार बाजूला ठेवून डॉक्टर अमोल कोल्हे यांना पाठिंबा दिला. हा संदेश संबंध या मतदारसंघात जाईल आणि निश्चितपणे अमोल कोल्हे विजयी झाल्यानंतर आपल्या गावाचा नावलौकिकात भर घालण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल. आणि हे भर घालण्याचं काम करण्याकरता आपण सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे. आपण आपल्या गावाचंही एक विचाराने मतदान तर करणार आहोत, पण आपल्या सबंध परिसरामध्ये, आपल्या नात्यागोत्यामध्ये सगळीकडे आपण जाऊन हा संदेश आपण आपल्या गावाचा उमेदवाराचा जर नेला तर मला वाटतं निश्चितपणे मोठ्या मताने डॉक्टर अमोल कोल्हे विजयी होतील. आणि मी निश्चितपणे आपल्याला खात्री देतो की आपल्या गावातला माणूस मोठा झाला आपण केला ना, तो गाव मोठं केल्याशिवाय राहत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव, माझा स्वतःचा अनुभव आहे. आज आपल्या गावामध्ये मी पाहतोय की गेल्या 10 वर्षामध्ये आपण जी प्रगती केली, ज्या वेगाने प्रगती केली, ही सगळी खरं म्हणजे आपल्या गावातल्या लोकांना आपण ताकद दिल्यानंतर ती प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. आणि ती प्रगती ते जशी बाबूभाऊच्या रूपाने असेल, संतोष नानांच्या रूपाने असेल, इथं बसलेले आमचे जुने सहकारी बाळासाहेब पाठे असतील, पुष्कळ लोक आज या ठिकाणी आहेत. इकडे शिवाजीदादा खैरे आहेत, प्रकाश मामा आहेत, शंकर मामा आहेत, खूप लोक असे आहेत की ज्या लोकांनी या गावाकरता खूप काम केलं. आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी एक जीवाने एकत्र येऊन डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीमागे आपण सगळेजण भक्कमपणे उभं राहूया आणि आपण त्यांना प्रचंड मताने निवडून आणून आपल्या नारायणगाव नगरीचं नाव मोठं करण्याचं, नुसतं भारताच्या नकाशावर नाही तर जगाच्या नकाशावर नेलं पाहिजे. कारण अमोल भाऊंचे सगळे जे काही संभाजी महाराजांचे जे काही शो झाले त्याचं प्रसारण जवळजवळ 149 देशामध्ये झालं. म्हणजे नारायणगावचं नाव आपण जेवढं मोठं करू, आपली माणसं मोठी करू, तेवढं गावाचं काम मोठं होईल. गावाचं नाव मोठं झाल्यावर तिथली तरुणाई त्याची ताकद येईल आणि तरुण वर्ग सुद्धा, महिला वर्ग सुद्धा, उद्योजक सुद्धा मोठ्या हिरिरीने काम करतील. नारायणगावची बाजारपेठ सुदृढ होईल आणि व्यापारी वर्गाला सुद्धा आणि शेतकरी वर्गाला चांगले सुखीचे दिवस येतील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आपण सगळ्यांनी गावांनी जो
तुम्ही आव्हान करा ना, प्रत्येक गावातल्या लोकांनी तालुका या मतदारसंघात.
सांगितलं मी ते आता
हा, पण तुम्ही सांगितलं, तुम्ही नाही सांगितलं, नाही, तुमच्यातर्फे आव्हान करा.
आपण सगळ्यांनी आता जी सूचना आलेली आहे, आपण आपल्या गावातलं मतदान जसं करणार आहोत तसं आपले नातेवाईक, आपले जवळच्या सर्व लोकांकडे जाऊन आपण हे मतदान घडवून आणलं पाहिजे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि गावाचं नाव उज्ज्वल करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करतोय. आई मुक्ताईचा आशीर्वाद आपल्या गावाच्या पाठीशी आहे, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.